गंगापूर शहरातील भारतरत्न मदर तेरेसा इंग्रजी शाळेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यावेळी इयत्ता चौथीतील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याविषयी सुंदर नाटिका सादर केली आहे.
शाळेचे मुख्याध्यापक फादर विल्फ्रेड सल्डाना, माध्यमिक विभागाच्या मुख्याध्यापिका अनुजा कुलकर्णी आणि प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक गणेश झोजे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि संत मदर तेरेसा यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. इयत्ता चौथीमधील शिवराज काळे या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची तर आदिती साळुंके या विद्यार्थिनीने राजमाता जिजाऊ यांची वेशभूषा धारण केली होती. इयत्ता चौथीमधील विद्यार्थिनी धनश्री घोरपडे, शिवानी घेवांदे, आराध्या पठाडे आणि स्वानंदी सोनटक्के या विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनकार्याची माहिती आपल्या भाषणातून दिली. तसेच इयत्ता चौथीमधील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याविषयीची सुंदर नाटिका सादर केली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इयत्ता चौथी वर्गातील विद्यार्थी वरद लोदवाल आणि नक्ष काटकर यांनी केले. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.